नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या you tubewala aari work चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आत्तापर्यंत आपण या जे मागचे 4 ते क्लास आपण कंप्लीट केले त्याच्यामध्ये आपण पूर्ण देवीवर कंप्लीट केलेला आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, आपण जसं देवी वर्क्समध्ये आपण कटिंग, त्यानंतर ड्रॅपिंग म्हणजे ड्रॉइंग कसं करायचं, त्यानंतर त्याच्यावरती देवीचं वर्क, साडी, देवीची साडी ड्रेपिंग कशी करायची, ज्वेलरी कशी करायची, देवीचे गजरा किंवा पाठीमागचं सगळं डिझाईन कसं करायचं, हा एकंदरीत आपण सगळं त्या व्हिडिओमध्ये कंप्लीट केलेलं आहे. आपल्या कालच्या क्लासमध्ये आपला पूर्ण व्हिडिओ आपलं देवीवर कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर ना आपण स्लीव्हचं कटिंग बघितलं, स्लीव्हचं कटिंग मार्किंग कसं करायचं हे आपण बघितलेलं होतं. आणि आता इथं आपण देवीचं सॉरी इथं आपण आता स्लीव्हचं मार्किंग करून बाहीवरती आपण वर्क करायला सुरुवात करणार आहोत. तर हे कटिंग कसं केलं हे तुम्ही आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आता हे आपण ब्लाऊजवरती करून घेऊयात. तर हा बघा, हे मी कट केलेलं कागद घेतलेला आहे पेपर्स, आणि आताच आपल्याकडे ही जी ग्लास पेन्सिल आहे त्या ग्लास पेन्सिलच्या साहाय्यानेच आपण आता इथं आधी हे मार्क करणार आहोत. तर इथं बघा, हा काट आहे तो इथं संपतोय, त्या काटाच्या इथं मी हा पेपर ठेवणार आहे, जे कटिंग केलेलं आहे ते. याच्यावर तुम्ही नाव टाकून घ्या, म्हणजे नंबर टाकून घ्या. आता पेपरवरती तुम्हाला कळणार नाही तुम्ही कुठल्या बाजूने केलेलं आहे, कारण आपण ऑलरेडी इथला जो कट करायचा भाग असतो तो पण आपण इथं कट करून घेतलेला आहे. तर इथं आपण आधी ह्याचं मार्किंग करून घेऊयात. आता इथं जे आहे हे इथं सेम राहील, म्हणजे हा जो काठ आहे या काठावरती इथं ठेवून आपण असं मार्किंग करून घेणार आहोत. बघा, इथून हे जी व्हाईट पेन्सिल आहे त्याच्या साहाय्याने आपण इथं मार्किंग करणार आहोत. तर अशा प्रकारे इथं आपण हे मार्किंग करून घेणार आहोत ब्लाऊजच्या दोन्ही बाजूने. त्याच्यामध्ये आपण स्टिचिंग मार्जिन पण ॲड केलेलं आहे. ठीक आहे, तर बघा इथं हे पूर्ण आपण आखून घेतलेलं आहे.
ठीक आहे, इथे बघा हे आपण असं मार्किंग करून घेतलेलं आहे पेन्सिलनं. परत थोडासा डार्क करून घ्या. त्यानंतर ना आपण इथं 1.5 इंचाचं मार्जिन घेणार आहोत. आपण 1.5 इंचाचं मार्जिन सोडलेलं होतं आणि अर्धा इंच सोडून आपण हे आपलं वर्क करायला मार्जिन आहे. या साईडला पण तसंच करणार आहोत. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही इथं मार्किंग करून घ्या, म्हणजे तुम्हाला आपलं वर्क कुठून सुरू करायचं आहे हे लक्षात येईल. आधी सुरुवातीला हे एकदम सगळं प्रॉपर जे मार्किंग आहे ते मार्किंग जर तुम्ही करून घेतलं तर तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. तर हे आपण बघा अशाच प्रकारे या बाजूने पण लाईन मारून घ्या. ठीक आहे, आणि इथून वरच्या साईडनं पण अर्धा इंच आपण शिलाई मार्जिन सोडणार आहोत. अर्धा अर्धा इंच इथं आपण डॉट दिलेले आहेत. आता हे ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे हे मार्किंग करून घ्यायचं व्यवस्थित.
आता इथून वर्कला सुरुवात करायची आहे. तर आपण इथं काय करणार आहे तुम्हाला मी सांगते. इथं आपण नथ ड्रॉ करणार आहे, नथ काढणार आहे. आपण जसं पाठीमागं देवीचं वर्क केलेलं आहे तर इथं आपण नथ काढणार आहे. आता इथं बघा ही नथ अशी काढलेली आहे. दोन्ही स्लीव्जवरती तुम्ही जर का अशीच ठेवून काढली तर जर तुम्हाला स्लीवची बाजू माहीत नसेल की कुठली बाजू डावी आणि कुठली उजवी आहे, तर तुम्ही अशीच जर दोन्हीकडे ड्रॉ केले तर ती एकाच दिशेला दोन्ही पण नथीचं हे जे ही बाजू आहे ते एकाच दिशेला येणार. आपल्याला कशी पाहिजे, एक असे समोरासमोर. आता समजा ही अशी बाजू आहे तर दुसरी जी आहे ती आपल्याला अशी अशी पाहिजे. मग ह्यासाठी काय करायचं, आधी जसं आपण पेपरवरती 1 नंबर 2 नंबर बाजू टाकली तशीच याच्यावरती पण, म्हणजे आपली बाही जर का उजव्या हाताला आली तर ही नथ ही जी नथ आहे ती अशी येणार अशी, आणि ती जर का आपल्या डाव्या हातावरती आली तर ती अशी येणार. म्हणजे डाव्या बाहीवरती आपली ही नथ अशी आली पाहिजे, उजव्या बाजूवरती ही अशी पाहिजे. म्हणून इथे आधी तुम्ही नावं टाकून घ्या आणि मग तुम्ही ती ट्रेस आउट करा. ठीक आहे. आता इथं आपण याचा मध्य काढूयात की जेणेकरून आपण नथ मध्यभागी कुठं काढायची. ठीक आहे. आपण खाली असतानाच नथीचं ड्रॉइंग करून घेऊयात. आता इथं 12 आलेला आहे. ठीक आहे. 12चा मध्य येतो 6. आता इथं आपण ड्रॉ करणार आहोत. तर आता इथं बघा आपण त्यासाठी तिथं ड्रॉ करायला आपण हा कार्बन पेपर घेतलेला आहे. आता ही जी नथ आहे ही मी ऑलरेडी काढून घेतलेली होती. आता ही आपण अशीच सेम इथं ड्रॉ करणार आहोत. ठीक आहे. आधी पॉईंट बघायचा कुठे येतो, हा इथं पॉईंट आहे आपला. तर इथं बघू शकता एकदम मध्यभागी आली पाहिजे नथ, तरच तो तुमच्या दंडावरती व्यवस्थित येईल. ठीक आहे. तर आता इथे बघा मी अशी व्यवस्थित ठेवून घेतलेली आहे दोन्ही बाजूला समानांतर सोडून, आणि आता कार्बन पेपरवरती आपण ठेवलेली आहे आणि आता आपण ही ड्रॉ करून घेणार आहोत. ठीक आहे. तर अशा प्रकारे सावकाश हाताने ही ड्रॉ करून घ्यायची. फक्त त्याची बाजू व्यवस्थित लक्षात ठेवायची. ठीक आहे. शेप व्यवस्थित द्या.
बघा, हे अशा प्रकारे आपण ड्रॉ करून घेतलेले आहे. आता बघा इथं खाली आली, मधोमध आलेली आहे. हा आपला मिडल पोर्शन आहे. बघा इथं, हे बघा 6 आणि 6 इथं आलेले आहे, म्हणजे हे एकदम सेंटरला आलेले आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण आता ही ड्रॉ करून घेणार आहोत. आता ह्याच्या केल्यानंतर ना आपण याच्यावरती वर्क करायला सुरुवात करणार आहोत. ठीक आहे, तर आता या बाजूला असे ठेवले ते ज्यावेळेस आपण डाव्या साईडला ठेवू तेव्हा हीच उलटी अशी त्या स्लीव्जवरती आली पाहिजे. ठीक आहे, तर आता हे सगळं मार्किंग करून झालेलं आहे. आता हे जो ब्लाऊज पीस आहे हा मी रिंगला लावून घेणार आहे. तर आता हा ब्लाऊज पीस मी रिंगला लावून घेणार आहे. ब्लाऊज पीस रिंगला कसा लावायचा, तुम्हाला जर का कापड जोडायचं असेल इथं तर तुम्ही कापड जोडून करू शकता. तुम्हाला जर एका इथं कापड जोडून नसेल करायचं, रिंगला नसेल जॉईन करायचा, तर तुम्ही तिथं दोऱ्याच्या सहाय्यानं त्याला अटॅच करू शकता. हाच रिंगला ब्लाऊज पीस कसा जोडायचा ह्याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवला आहे, फक्त आपण त्याच्यावरच एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर तो अजून कुठल्या ताईंना जर का स्लीव्ज रिंगला कशी जॉईन करायची हे जर माहीत नसेल तर आपण जो आधी चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे तो तुम्ही जाऊन बघू शकता. ठीक आहे, तर आता मी याच्यामध्ये हे जॉईन करून घेते आणि आपण वर्कला सुरुवात करणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पूर्ण देवी वर्क रिलेटेड जर का तुमचे प्रश्न असतील तर मला नक्की कमेंट करून विचारा. धन्यवाद.